नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेले या कांदा पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. या शेतकरी काकांना काय अनुभव आला तो आपण त्यांच्याकडून चर्चा करू. नमस्कार काका, अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. अ, संपत गेनू मडलिक, राहणार ओणे, तालुका निफाड.
अ, गाव ओणे. बरं, आपण केरन तंत्रज्ञान किती वर्षापासून वापर करताय?
हं. मी तीन ते चार वर्षापासून वापर करतो.
बरं, अ, कांदा पिकाला वापरताय ना आपण?
कांद्याला वापरतो.
बरं, मग आता केरन तंत्रज्ञान वापर केल्यामुळं काय अनुभव आला आपल्याला?
अ, जमीन भुसभुशीत राहते, कांद्याच्या मुळ्याची वाढ होती असं.
हां, मुळ्यांची संख्या वाढती का?
मूळ, हो, मूळ वाढतात अशी.
आणि कांद्याची क्वालिटी किंवा वजन काय फरक वाटतो तुम्हाला?
क्वालिटी, वजनातही फरक पडतो आणि मुळ्यांची वाढ होते, जमीन भुसभुशीत राहते. बारी देताना कडकपणा येत नाही.
पूर्वी
पूर्वी पूर्वी बारी देताना कडकपणा राहायचा, आता तो कडकपणा नाही येत किंवा हम्म,
आणि कांद्याची समजा एकसारखेपणा किंवा गोलटी जी आपली निघती त्याच्यात काही फरक पडतो का?
हम्म. नाही, गोलटी कमी प्रमाणात निघते, असं एकसारखा कांदा होतो.
बरं, तुम्ही मग हे केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हम्म. समाधानी. मी चार वर्षापासून माग वापरतो असं.
आणि तुम तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता बरं?
नाही नाही, वापरायला पाहिजे प्रत्येकाने ना, घेतलं पाहिजे बा असं.
किंवा किंवा थोड्या क्षेत्रात वापरून अनुभव घ्यायला पाहिजे, बरोबर ना?
अनुभव घेतला पाहिजे.
ओके, तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद.